Shri Swami Samarth. आपण ना आज मस्तपैकी पालकची कोरडी भाजी करून घेऊ. एकदम चवीला छान लागणारी आणि मुलं पण तुमच्या आवडीने खातील. मुलांना तुम्ही डब्याला पण देऊ शकता. अशी ही झटपट पाच मिनिटात होणारी अशी ही पालकची भाजी आणि कमी साहित्यात होणारी अशी ही पालकची कोरडी भाजी. मी काय केले, एक पालकची जुडी ती निवडून स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्यात धुवून घेतली आणि आपली ही मुगाची डाळ आहे ही काय केलं मी धुवून याच्यातलं पाणी काढून टाकलं आणि असंच हे कोरडं असं ठेवलं. म्हणजे याच्यात जर पाणी टाकून ठेवलं ना तर खूप कोरडी असं गाळ होतो भाजीचा. आणि हिरवे मिरची चिरून घेतलेले आपलं दोन ते तीन आणि लसूण घेतला आहे ठेचून. आता करू आपण भाजीला सुरुवात. मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, जास्त तेला तेल पण लागत नाही ह्या भाजीला. त्याच्यामध्ये आता मी काय करते, जिरं मोहरी टाकून घेते. आता आपले जिरं मोहरी तडतडले, त्याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकून घेतले आणि हे लसूण टाकून घेते. लसूण टाकलं आणि याच्यामध्ये मिरच्या टाकून घेतल्या मी. आता हे थोडंसं परतून घेते. आपला लसूण परतलेला आहे, तर मी हे चिरलेला पालक आहे ना याच्यामध्ये टाकून घेते. आता सगळं याच्यामध्ये मी पालक टाकून परतून घेतलं. आता काय करते, हे भिजवलेली मुगाची डाळ टाकून घेते आणि परतून घेते. ह्या भाजीला काहीच वेळ लागत नाही, काहीच नाही, झटपट आपली पाच मिनिटात होते. आणि मुगाची डाळ जास्त शिजवायची नाही. आता मी याच्यात थोडंसं साखर टाकून घेतली आणि चवीपुरतं मीठ टाकते आणि थोडीशी हळद टाकून घेते. आपलं मग हळद टाकल्याने कलर छान येतो. आणि कमी साहित्यात फक्त लसणाची फोडणी टाकायची आणि ही भाजी करायची, चवीला एकदम छान होती. सगळं साहित्य टाकून घेतलं आणि याला असंच असं पाच मिनटं शिजवून घेते. याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. झाकण जर ठेवलं ना आपला पालकचा कलर आहे ना काळा पडून जातो. त्याच्यामुळे अशीच ही पाच मिनटं शिजवायची. आणि पालकला शिजायला काहीच वेळत नाही. आणि मुगाची डाळ ना अशीच कचरट खूप छान लागते चवीला, त्याच्यामुळं अशीच पाच मिनटं मी शिजवून घेते ही भाजी. आता ही आपली तयार आहे आपली मस्त अशी पालकची कोरडी झाली भाजी. ही आपली तयार झाली अशी मस्त अशी पालकची मुगाची डाळ घालून केलेली कोरडी भाजी, एकदम चवीला छान लागणारी आणि कमी साहित्यात फक्त लसणाची आणि हिरवी मिरचीची फोडणी जर क टाकून जर तुम्ही केली, चवीला अप्रतिम लागणारी अशी ही पालकची कोरडी भाजी. मुलं तुमचे आवडीने खातील आणि पालक खाल्लेलं खूप छान असतं आपल्या शरीरासाठी, त्याच्यासाठी ही पालकची कोरडी भाजी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.